कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सेक्स वर्कर, स्थलांतरित कामगार, गरोदर महिला आणि क्षयरोगी यांसारख्या जोखीम गटातील व्यक्तींच्या शंभर टक्के एच आय व्ही तपासण्या करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जिल्हा एड्स प्रतिबंध समितीच्या बैठकीत ते बोलत होते. कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जोखीम गटातील व्यक्तींच्या शंभर टक्के एच आय व्ही तपासण्यांवर भर देण्याच्या सूचना दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात झालेल्या जिल्हा एड्स प्रतिबंध समितीच्या बैठकीत त्यांनी एच आय व्ही तपासणीसाठी आवश्यक किटसाठी जिल्हा नियोजन समितीकडून निधी उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवली. या बैठकीत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, डॉक्टर रेश्मा पाटील, जिल्हा कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी येडगे यांनी जिल्ह्यातील ए आर टी केंद्रांमध्ये सुविधा वाढवण्याच्या, शुगर आणि रक्तदाबाची औषधे उपलब्ध करण्याच्या तसेच तृतीयपंथीयांसाठी स्माईल कार्ड वितरण शिबिरे घेण्याच्या सूचना केल्या. बैठकीत एच आय व्ही एड्स, गुप्तरोग आणि क्षयरोग तपासणी तसेच उपचारांच्या प्रगतीचा आढावा घेण्यात आला. यावर्षी आतापर्यंत जिल्ह्यात एकोणसत्तर हजारांहून अधिक एच आय व्ही तपासण्या झाल्या असून त्यापैकी दोनशे सदुसष्ट जण पॉझिटिव्ह आढळले आहेत. आईपासून बाळाला होणारा एच आय व्ही संसर्ग टाळण्यात जिल्ह्याने यश मिळवल्याचेही बैठकीत सांगण्यात आले. बारा ऑगस्ट जागतिक युवा दिनाच्या पार्श्वभूमीवर शाळा आणि महाविद्यालयांमधील जनजागृती उपक्रमांबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले.